नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Prabhas Kitchenमध्ये. रोजच्या गडबडीमध्ये आणि नाश्त्यासाठी पटकन बनवता येईल आणि सर्वांना आवडेल असा सँडविचचा प्रकार मी दाखवते. वेगवेगळ्या भाज्या आणि वेगवेगळे साहित्य वापरून हे सँडविच बनवले जातात. या सँडविचमध्ये कांदा, टोमॅटो सोबत सिमला मिरची मी वापरलेली आहे. मुलांना आवडतं ते चीज देखील आपण घालणार आहोत. रेसिपी पटकन बघून घेऊयात. तर यासाठी मी 2 कांदे, 2 टोमॅटो आणि एक मध्यम आकाराची सिमला मिरची मी इथे घेतलेली आहे. सिमला मिरची अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला कांदा आहे तो बारीक चिरून घ्यायचा आहे. सोबत आपल्याला शिमला मिरचीसुद्धा अशीच बारीक कट करून घ्यायची आहे. ही व्यवस्थित वाफून निघते जर आपण ही बारीक कट करून घेतली तर. हे सर्व आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता बघू शकता इथे मी प्लेन सुरीपेक्षा अशा प्रकारचा चाकू आपल्याला घ्यायचा आहे. याने काय होतं, आपण जो टोमॅटो घेतो तो बारीक कट करता येतो. आणि या ठिकाणी मी थोडे कडकच असे टोमॅटो इथे वापरलेले आहेत. तर बघा पटकन असे आपले टोमॅटो बारीक कट करून झालेले आहेत. तर चिरलेलं साहित्य आपण एका भांड्यात काढून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये चाट मसाला घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे चाट मसाला, टोमॅटो केचप किंवा तुम्ही इथे पिझ्झा सॉस घातला तरीसुद्धा चालेल. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. सॉस आणि चाट मसाल्याला मीठ असतं, यामुळे अंदाज घेऊनच तुम्ही मीठ घालायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा. आता यामध्ये मिक्स हर्ब घालायचे आहेत आपल्याला, रेड चिली फ्लेक्स घालायचं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकत्र करून झाल्यावर आपल्याला ब्रेडच्या एका बाजूला बटर लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी तुम्हाला इथे करून दाखवलेलं आहे. आणि अशाच प्रकारचे सगळे ब्रेड बटर लावून तयार झालेले आहेत. बटर लावलेले 2 ब्रेडचे स्लाइस मी अशा प्रकारे इथे घेतलेले आहेत. आता त्यावरती आपण जे मिश्रण तयार केलं आहे ते अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं लावून घेऊयात. त्यावरती मस्त असं चीज आपण किसून घालूयात. आता चीज किसून झालेलं आहे, त्यावरती आपण जे दुसरी ब्रेडचे स्लाइस तयार करून घेतले होते ते अशा प्रकारे ठेवून घेऊयात. आता हाताने थोडासा असा दाब द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मिश्रण इथे लागलं जातं. तवा गरम करून घेतला आहे, त्यावरती बटर सोडून घेऊयात. बटर वितळलेलं आहे, त्यावरती आपण अशा प्रकारे दोन्ही साईडनी बटर लावून व्यवस्थित असं हात चमच्याच्या साहाय्याने दाब देत देत व्यवस्थित परतून घेऊयात. दोन्ही साईडने मस्त असं रोस्ट करून घेऊयात. तुमच्याकडे जर ग्रिलर असेल तर त्यामध्ये बनवलं तरीसुद्धा तुम्हाला पटकन सोपं पडेल. आता बनवलेले जे सँडविच आहेत ते तयार झालेत, कट करून घेऊयात. यामध्ये ज्या भाज्या वापरल्या आहेत त्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. मिक्स हर्ब, चीज आणि सॉस वापरला आहे तर चवसुद्धा पिझ्झा खाल्ल्याची येते. तुम्हाला कोणकोणते सँडविच आवडतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचप्रमाणे रेसिपीला लाईक शेअर पण करा आणि पहिल्यांदा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तोपर्यंत धन्यवाद.